जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
ईश्वर सायकल अँड ट्रायसिकल्स उतरले ग्राहकांच्या पसंतीस. संगमनेर शहरातील मेन रोडवरील ईश्वर सायकल हे गेल्या पन्नास वर्षांपासून सायकल विक्रेते म्हणून नावारूपास आले आहे. विशेष म्हणजे ते स्वतः सायकली बनवतात. सायकल क्षेत्रात देखील नवनवीन अपडेट झालेले आहे. त्यानुसार त्यांनी बदल करून ग्राहकांच्या पसंतीस ते उतरले आहे. ईश्वर सायकल अँड ट्रायसिकल्स हे होलसेल दालन आहे. या दालनामध्ये सायकल व लहान मुलांसाठी बॅटरीवरील टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या, पेट्रोल बाईक होलसेल भावात उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी ईश्वर सायकल अँड ट्रायसिकल्स दालनाला एक वेळ अवश्य भेट द्यावी.
पन्नास वर्षाच्या अधिक काळापासून ईश्वर सायकल हे मेन रोडवरील दुकान होते. आमच्या वडिलांनी म्हणजे वडिलोपार्जित धंदा असल्याने आम्ही त्यात पारंपरिक असल्याने आमची प्रगती चांगली झालेली आहे. आमचा स्वतःचा ह्या ज्या सायकली आहेत या सायकली आमच्या स्वतःच्या कंपनी बनतात. संग संगमनेर म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव कारखाना आहे जो आमच्या इथं बनतात या सायकली. या छोट्या चौदा सोळा वीस ज्या इंडस्ट्रीज आहेत आणि त्यामुळे अनुभव चांगला असल्यामुळे रिस्पॉन्स पण चांगला भेटला आहे आणि क्वालिटी आणि सर्व प्रकारचं सर्व्हिस आम्हाला चांगल्या प्रकारे देता येते. त्यानंतर पुढे जाऊन आम्ही ह्या बॅटरीवाल्या ज्या गाड्या चालू केल्या आहेत ह्या गाड्याच्या पूर्णपणे म्हणजे संगमनेर आम्ही सर्व्हिस पण देतोय, जेणेकरून आम्हाला आहे ना वॉरंटी गॅरंटी वगैरे सर्व प्रकार आम्हाला देता येतात. इतर कोणत्याही दुकानात तुम्हाला गेल्यावर तुम्हाला वॉरंटी किंवा सर्व्हिसिंग मिळू शकत नाही, ते आमच्या इकडे सर्व्हिसिंग वगैरे सर्व प्रकारची मिळू शकते. आणि सर्वात म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी रेटचा माल आम्ही देऊ शकतो आणि की आम्हाला किंमत म्हणजे योग्य किमतीत आम्ही तुम्हाला देऊ शकतो, जो आमच्या तुलनेने कोणी देऊ शकणार नाही, कारण आमचं होलसेल आहे. शिवाय आम्ही ऑफर पण चालू केलेली आहे आणि दोन चार म्हणजे काही दिवसासाठी आम्ही गिफ्ट देखील आम्ही द्यायची योजना करू राहिलो. आपल्याकडे सा साडेपाच हजारपासून चा चाळीस पन्नास किलोपासून दीड दीडशे किलोच्या वेटपर्यंत जी ताकद असते दीडशे किलो वजनाची, त्या दीडशे किलो वजनाच्या ताकदीपर्यंत आपल्याकडं या गाड्या उपलब्ध आहेत. आणि याच्यामध्ये आणखीन नवीन एक प्रकार आलेला आहे, जी पेट्रोल बाईक असते, डक बाईक म्हणतात, ती देखील अख्ख्या महाराष्ट्रात कोणाकडे नाहीये, जी आपल्याकडे आहे. एक मिनिट चालू करून दाखवतो. हे बघा, ही गाडी आहे डक बाईक.
का अं, मी ईश्वर सायकलमधून बोलतोय. अं, आपल्याकडं बॅटरी ऑपरेटमध्ये म्हणजे लहान पोराच्या एक वर्षापासून ते दहा ते अकरा वर्षापर्यंत सगळे अवेलेबल आहे.
बॅटरी ऑपरेटमध्ये तुम्हाला छोटी गाडी भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला एकदम स्मॉल जीपमध्ये पण भेटून जाईल. लहान मुलांच्या प्रत्येक गाडीमध्ये सगळं अवेलेबल आहे तुम्हाला. लहान मुलांच्या ऑटोमॅटिक चालणारा आयटम आहे पूर्ण, एकदम मस्त आहे, फुल लाइटिंग मध्ये. त्यात तुम्हाला बाईक पण भेटून जाईल. बाईक मध्ये पण भरपूर व्हरायटी पाहायला भेटेल. हे तुम्हाला पूर्ण एक वर्षापासून ते नऊ ते दहा वर्षापर्यंत सगळं अवेलेबल आहे आपल्याकडे. बॅटरी ऑपरेट सोडीत पेट्रोल बाईक सुद्धा अवेलेबल आहे अवेलेबल आहे पूर्ण व्हॅस्पांमध्ये एकशे एक मॉडेल आहे. एक गुलाबी कलर आहे, रेड आहे. परत बुलेट सुद्धा भेटेल आपल्याकडे. छोटी लहान मुलांसाठी जी बुलेट असते ती बुलेट सुद्धा भेटेल. त्यानंतर पूर्ण ट्रायसिकल मध्ये पण आहे, हुडवाली ट्रायसिकल वगैरे सगळे अवेलेबल आहे आपल्याकडे लहान मुलांचे. याला नॉडी स्कूटर म्हणताय. ही स्कूटर पण बेस्ट आहे लहान मुलांसाठी, सगळे अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्या गिअरवाल्या, without gear, double disc brake सगळं आहे पूर्ण. म्हणजे तुम्हाला अल्युमिनियम फ्रेम मध्ये पाहिजे, लोखंडी फ्रेम मध्ये पाहिजे, सगळं भेटून जाईल आणि इथंच भेटेल तुम्हाला, कुठं जायची गरज नाही. म्हणजे एक वर्षापासून ते तुम्हाला पार म्हणजे मोठे होस्तोवर सगळे माझ्याकडे पूर्ण, पार वॉकर पासून सगळे. तुम्हाला वॉकर पण दाखवतो. व्यास्पा पण आहे पूर्ण आहे बा. हे वॉकर पण आहे तुम्हाला लहान मुलांना नऊ महिने दहा महिन्यांसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला असे गाड्यांमध्ये पाहिजे असेल तर गाड्यांमध्ये पण पूर्ण अवेलेबल आहे लहान मुलांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि व्यास्पा सुद्धा आहे लहान मुलांचा, व्यास्पा पण सगळ्या भेटेल पाहायला. आणि एकदम म्हणजे युनिक आहे, पार कंपनीचा लोगो वगैरे सगळं डिक्टो कॉपी राहील. ते ही जर घेतली तुम्हाला साडेसहा हजार रुपये बसती. म्हणजे याचे दोन प्रकार आहेत, एक remote control, without remote control. Remote control साडेपाच हजार आणि रिमोट कंट्रोल साडेसहा हजार, विदाउट रिमोट कंट्रोल साडेपाच हजार रुपयाला बसती. तर असं जीप मध्ये पण आहे, भरपूर मॉडेल आहे. जीप मध्ये सगळ्या फोर बाय फोर राहील. साडेसहा साडेपाच हजारापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडं. मस्त आहे, मग चौदा पंधरा हजारापर्यंत गाड्या आहे. त्यानंतर तुम्हाला अजून वॉकर सायकल मध्ये पण भरपूर आहे ना. म्हणजे सायकल व्हरायटी पण सांगितलं तुम्हाला. ही पूर्ण गिअरवाली आहे, एकवीस गिअर मध्ये भेटते. त्याच्यानंतर साध्या पण आहे, सहा साडेसहा हजारापासून स्टार्टिंग आहे सायकल मध्ये. मस्त आहे, मग वीस पंचवीस हजारापर्यंत सायकली आहे. म्हणजे तुम्हाला फॅट टायर पाहिजे तर फॅट टायर मध्ये पण आहे, विथ गिअर मध्ये एकदम बेस्ट आयटम आहे. Double disc brake, front shock, fat tyre मध्ये राहील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.